Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
रस्त्याच्या मध्ये थांबलेले पाहून बाजूला थांबा असे म्हणाल्याचा राग मनात धरून एका युवकाला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल सहा जणांविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना रविवार पेठेतील प्रकाश टेलर समोरील ही घटना रविवार पेठेतील प्रकाश टेलर दुकानासमोर तीन ऑक्टोबर रोजी मध्यरात्री सव्वा बाराच्या सुमारास घडली. दरम्यान हे भांडण तिथे बाजूला चालत असलेल्या बेकायदेशीर क्लबमुळे झाल्याची चर्चा असून पोलिसांनी अशा बेकायदेशीर जुगार अड्ड्यांवर वेळीच कारवाई केली असती तर ही घटना घडली नसती. याच क्लबमुळे यापूर्वीही अशा अनेक गंभीर घटना घडल्या असल्याचे परिसरातील नागरिक सांगत आहेत. जखमी श्रीनिवास दत्तात्रय मंजेली वय चौतीस यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नागेश मंठाळकर, अनिल विटकर, श्रीनिवास मुदगल, राजीव जाधव, धीरज बंदपट्टे, राहुल मुदगल सर्व राहणार रविवार पेठ सोलापूर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. यात हकीकत अशी, यातील फिर्यादी आणि फिर्यादीचा भाऊ सिद्धार्थ मंजेली असे मिळून फिर्यादी घरी जात असताना प्रकाश टेलर समोर वरील आरोपीत हे रस्त्याच्या मध्ये थांबले होते. त्यांना रस्त्याच्या बाजूला थांबा असे म्हटल्याचा राग मनात धरून काही वेळाने वरील आरोपितांनी मिळून फिर्यादी दुकानासमोर उभारला होता. तेव्हा फिर्यादीस तुला लई मस्ती आली, आता जिवंत सोडत नाही असे म्हणून हातात असणाऱ्या कोयत्याने फिर्यादीच्या मानेवर पाठीवर जीवे मारण्याच्या उद्देशाने वार केला. त्यानंतर तुला आता जिवंत सोडत नाही, तुझा मर्डरच करते असे म्हणून आरोपी क्रमांक एकने फिर्यादीच्या डोक्यात व पायावर वार केला. आरोपी क्रमांक तीन चार पाच सहा यांनी तुला जिवंत सोडत नाही, तुझा गेम वाजवतो असे म्हणून शिवीगाळ करत हाताने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भांबिष्टे हे करत आहेत.